नमस्कार मित्रांनो, माहिती कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रासोबतच देशातील अनेक राज्यांमधील जे काही शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये जे काही 2025-26चा आगामी खरीप हंगाम आहे, यासाठी जे काही प्रामुख्याने 14 पिके आहेत, या पिकांमध्ये प्रति क्विंटल भाववाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये जवळपास 450 ते 600 रुपये प्रति क्विंटलच्या दराने भाववाढ करण्यात येणार आहे आणि याचे नवीन दर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. प्रामुख्याने सोयाबीन, तूर तसेच कापूस किंवा अन्य पिकांचे भाव जसे की तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवत आहे, तुम्ही पाहू शकताय पूर्वीचे दर आणि आताचे दर आणि यामध्ये नेमकं किती पैशांनी वाढ झालेली आहे हे तुम्ही सर्व सविस्तर तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवत आहे. तरी जेव्हाही तुम्ही माल विकत आहात तेव्हा याची नक्की खात्री करून घ्या की तुम्ही जे काही माल विकत आहात ते तुमचा माल नवीन दरानुसार घेतला जात आहे का. आणि सरकारचं यामधून म्हणणं असं की जे काही प्रति क्विंटल भाव वाढवले आहेत सरकारने, तर हे डायरेक्ट शेतकऱ्याला नफा आहे असं सरकार इकडे म्हणत आहे. परंतु दुसरीकडे असा प्रश्न पडलेला आहे, अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून हा प्रश्न निर्माण होत आहे की यावर्षी अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे, शेतामध्ये काही राहिलेलं नाही, त्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न होणार नाही याची खात्री आहे, तरी सरकार भाव देत आहे, म्हणून याचाच नेमका शेतकऱ्याला फायदा होणार आहे का कोण्या अन्य वर्गाला होणार आहे हा प्रश्न मात्र अनेक शेतकऱ्यांना पडलेला आहे. अनेक ठिकाणाहून हा प्रश्न उद्भवत आहे. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलवरती सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.